नमस्कार, U24 news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की उद्या अहमदनगर या ठिकाणी manoj jarange यांच्या उपस्थितीमध्ये मराठा शांतता रॅली या ठिकाणी पार पडणार आहे आणि जनजागृती सभा देखील होणार आहे. याच पुतळ्यापासून manoj jarange यांची ती शांतता रॅली सुरू होणार आहे. जवळपास 400 चारचाकी गाड्या तर 1000 दुचाकी गाड्यांचा समावेश यामध्ये असणार आहे. यांच्यासह लाखो मराठे उद्या शांतता रॅलीला घेऊन रस्त्यावर उतरतील अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. आपण पाहतोय की याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून त्या रॅलीला सुरुवात होणार आहे आणि याची सांगता जी होणार आहे ती चौपाटी कारंजा या ठिकाणी या जे काही शांतता रॅली होणार आहे त्याची सांगता होणार आहे. आपण पाहतो की आपण सध्या उपस्थित आहोत आणि पूर्ण वातावरण जे आहे या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी उद्या शांतता रॅलीचं आयोजन अहमदनगरमध्ये करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय की मोठे फ्लेक्स मनोज जरांगे पाटलांच्या या ठिकाणी लागलेले आहेत. संपूर्ण शहरामध्ये आपल्याला एक वातावरण निर्मिती आपल्याला दिसते. संपूर्ण शहरामध्ये मनोज जरांगेंचे आज कुठेतरी बॅनर झळकताना आपल्याला दिसत आहेत आणि उद्या एक भव्य रॅली अहमदनगरमध्ये होणार आहे. याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की अहमदनगरमधील सर्व ज्या काही शाळा आहेत त्या सर्व शाळांना उद्या सुट्टी देण्यात आलेली आहे. कुठेतरी जी वाहतूक आहे ती विस्कळीत होण्याचे शक्यता वर्तवली जाते, त्यामुळे जवळपास अहमदनगरमधील सर्वच माध्यमांच्या शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. आपण पाहतोय की हाच तो चौक आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक, यापासून त्या रॅलीची सुरुवात होणार आहे आणि आज पुतळ्याला अभिवादन करून उद्या मनोज जरांगे जे आहेत या रॅलीला सुरुवात करतील.